निंभोरा राज ते निंभोरा बोडखा येथील तीन किलोमीटरचा रस्ता हा पूर्णतः खड्डामय झाला असून याकडे कोणत्याही प्रतिनिधीचे लक्ष नाही. दीड किलोमीटरचा रस्ता हा मंजूर झाला असून त्याचे काम कधी सुरू होणार अशी नागरिकात चर्चा आहे. अनेक दिवसांपासून मंजूर झालेल्या रस्त्याचे कामाची सुरुवात झाली नाही, तेव्हा खड्डेमय झालेल्या रस्त्यावरून अनेक रहदारी असून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नागरिकांचे अपघात होत आहेत. अनेक विद्यार्थी हे धामणगाव शिक्षणासाठी या रस्त्याने ये जा करतात. त्याचप्रमाणे शेतकरी, व्यापारीसुद्धा या रस्त्याने ये जा करतात. रस्त्यामध्ये मोठ्या पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. तरी याकडे कुणाचेही लक्ष नसून सदर रस्ता दुरुस्ती न झाल्यास गावकरी आक्रमक पाऊल उचलायची तयारी करत असल्याचे गावकऱ्यांनी म्हटले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.